virat kohli मुळे संपले या 5 खेळाडूंचे करिअर. virat kohli हा भारतीय क्रिकेटचा एक अष्टपैलू खेळाडू आहे व 3 नंबरवर येऊन या ठिकाणी चांगली फटकेबाजी करत या ठिकाणी भारतीय संघाला अनेक या ठिकाणी त्याने मॅचेस जिंकून दिलेले आहेत व या 3 नंबरच्या जागेमुळे अनेक क्रिकेटपटूंचे या ठिकाणी क्रिकेट करिअर संपले व या ठिकाणी विराट कोहलीला याचे जिम्मेदार ठरवले जाते. नंबर 5 आहे suresh raina. suresh raina याने 15 ऑगस्ट 2020 साली आपल्या करिअरच्या संन्यासची घोषणा केली. नंबर 4 karun nair. karun nair हा भारतीय संघाचा एक अष्टपैलू खेळाडू आहे. इंग्लंड विरुद्ध 203 रनांची शानदार पारी खेळत भारतीय संघाला क्रिकेट खेळणे डिझर्व करतो, पण सातत्याने टीममध्ये सिलेक्शन न झाल्यामुळे त्याचे सुद्धा करिअर संपले. व नंबर 3 आहे gautam gambhir. gautam gambhir याने 3 डिसेंबर 2018ला त्याच्या संन्यासची घोषणा केली व याचे प्रमुख कारण म्हटले जाते virat kohli. नंबर 2 आहे yuvraj singh. yuvraj singh याने 10 जून 2019 साली त्याने संन्यास घेतला. व नंबर 1 विषयी जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नंबर 1 आहे ambati rayudu. ambati rayudu हा सुद्धा एक भारतीय क्रिकेटचा अष्टपैलू खेळाडू होता. त्याने भारतीय क्रिकेटसाठी अनेक या ठिकाणी मॅचेस जिंकून दिलेले आहेत, पण सातत्याने टीममध्ये सिलेक्शन न झाल्यामुळे त्याने जुलै 2019 साली आपल्या संन्यासची घोषणा केली. व हे 5 खेळाडू आहेत की ज्यांचे विराट कोहलीमुळे करिअर संपले असे म्हटले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.